आपल्या देशात अगदी पुरातन काळापासून महिलांना घराबाहेर पडण्याची मुभा नव्हती. तेव्हाच्या समाजाने महिलांना अगदी बंदिवासात ठेवल्यासारखे वागवले होते. महिला म्हणजे फक्त चूल आणि मूल सांभाळणारी व्यक्ती एवढीच संकल्पना वर्षानुवर्षे रुजवली गेली होती. काही महिलांनी ह्या बुरसटलेल्या संकल्पनांना छेद देण्याचा यशस्वी प्रयत्न केलेला आपण मागील भागांमध्ये पाहिला. आज आपण अशा महान महिलेच्या बाबतीत जाणून घेणार आहोत, जी त्यावेळेसचा बंदिवासाला जुगारून फक्त बाहेरच पडली नाही, तर वयाच्या फक्त एकविसाव्या वर्षी तिने चक्क साडी नेसून व साडीचा पदर कमरेला खोचून आकाशाला गवसणी घालत जिप्सी मॉथ नावाचे विमानच उडवले व त्यावेळेसच्या पुरुषसत्ताक समाजाला एक महिला काहीही करू शकते हे तिने सिद्ध करून दाखवले. कोण होती ती धाडसी महिला? चला तर मग जाणून घेऊया भारतातील पहिली महिला पायलट Sarla Thakral ह्यांच्या एक सामान्य महिला ते विमान पायलट होण्याचा प्रवास. Sarla Thakral यांचा जन्म आठ ऑगस्ट एकोणीसशे चौदा साली दिल्ली येथे झाला. सरलाने आपल्या आकांक्षांना अनुसरून विमान उडवण्याचे प्रशिक्षण घेण्याचे ठरवले व दिल्ली येथील प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या एकोणीसशे एकोणतीस साली सुरू झालेल्या दिल्ली फ्लाइंग क्लबमध्ये प्रवेश घेतला. एक हजार तास विमान उडवण्याचा अनुभव त्यांनी इथेच घेतला व अ श्रेणीचे लायसन्स प्राप्त करणारी ती भारतातील पहिली महिला ठरली. येथून सुरू झाला सरलाचा पायलट होण्याचा प्रवास. पायलट होण्याच्या प्रत्येक पायऱ्या सरला यशस्वीरित्या सर करत होती. पुरुष प्रशिक्षणार्थ्यांसोबत प्रत्येक कसोटीला खरी उतरत होती. बाकीच्या पुरुष उमेदवारांना आश्चर्यचकित करणारी ही गोष्ट होती, परंतु प्रशिक्षणार्थींमध्ये एक उमेदवार सरलाचे कष्ट, जिद्द आणि यश पाहून भारावून जात होता आणि त्याचे नाव होते पी डी शर्मा. शर्मा हे त्यावेळेसचे एक परवानाधारक विमान पायलट होते. त्यांनी सरलाला प्रोत्साहित केले, वेळोवेळी मार्गदर्शन केले. सरला आणि पी डी शर्मा यांच्यात चांगली मैत्री झाली. मैत्रीचे रूपांतर हळूहळू प्रेमात झाले. काही काळानंतर दोघांनी लग्न केले. लग्नानंतर पी डी शर्मा यांनी सरलाला व्यावसायिक पायलट होण्याचा आग्रह केला. आपल्या पतीच्या इच्छेखातर सरलाने जोधपूर फ्लाइंग क्लबमध्ये प्रशिक्षणासाठी प्रवेश घेतला आणि यशस्वीरित्या प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर एकोणीसशे छत्तीस मध्ये सरलाने ऐतिहासिक उड्डाण केले. एकवीस वर्षे वयाची व एका चार वर्षे वयाच्या मुलीची आई असलेली सरला साडी नेसून, चष्मा घालून एका दोन आसनी जिप्सी माउथ नावाच्या प्रायव्हेट जेट विमानात बसते आणि यशस्वीरित्या आकाशात झेपावते. त्या काळात निव्वळ अशक्य वाटणारी गोष्ट एका महिलेने शक्य करून ती आकाशात झेपावली सुद्धा होती. सारे जग तिला जमिनीवरून अभिवादन करत होते. एकोणीसशे एकोणचाळीस वर्ष सरलासाठी खूप वाईट आणि दुःखद ठरले. व्यावसायिक पायलटचे प्रशिक्षण घेत असताना दुसरे महायुद्ध सुरू झाले व फ्लाइंग क्लब बंद झाले व त्यामुळे सरलाचे प्रशिक्षणही बंद झाले. शिवाय सरलाच्या आयुष्यातली सगळ्यात दुःखद घटना पण याच वर्षी घडली.
सरलाचे पती पी डी शर्मा यांचे विमान दुर्घटनेत निधन झाले. त्यावेळी सरला अवघी चोवीस वर्षाची होती. आपल्या जोडीदाराचे निधन झाल्यानंतर सरलाने Pilot होण्याचे तिचे स्वप्न पूर्ण करण्याऐवजी तिच्या मुलीच्या संगोपनावर लक्ष केंद्रित करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर ती लाहोरला परत गेली आणि तिने मेयो स्कूल ऑफ आर्टमध्ये प्रवेश घेतला. तेथील बंगाल मेयो स्कूल ऑफ आर्टमधून त्यांनी चित्रकला आणि फाईन आर्ट्स डिप्लोमा मिळवला व कलेचे शिक्षण घेतले. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये देशाच्या फाळणीचे वारे वाहू लागले. हिंदू मुसलमान एकमेकांचे कट्टर वैरी झाले, एकमेकांना मारू लागले. पाकिस्तानात राहणारी सरला सावध झाली व तिने भारतात येण्याचा निर्णय घेतला. भारताला स्वातंत्र्य मिळाले होते. सरला सही सलामत स्वतंत्र भारतात परतली. दिल्लीला आल्यावर सरला आपल्या दोन मुलींसह राहू लागली. काही काळानंतर सरलाची ओळख पी पी ठकराल यांच्याशी झाली. पी पी ठकराल यांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये सरलासोबत लग्न केले. सरलाच्या आयुष्यातला हा दुसरा अध्याय होता. ह्या दुसऱ्या अध्यायात सरला एक यशस्वी उद्योजक व चित्रकार म्हणून काम करू लागल्या, ज्यांनी फॅशन डिझाईनच्या क्षेत्रात मोलाची कामगिरी केली. आपली कलाकुसर त्यांनी अनेक छोट छोट्या कुटीर उद्योगांना मोफत दान केली. Sarla Thakral यांचे आधी विमान Pilot होणे आणि नंतर कलेच्या क्षेत्राशी जुळवून घेणे अनेक महिलांना प्रेरित करते. पंधरा मार्च दोन हजार आठ साली सरला यांचे वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले. तर अशा या भारतातील पहिली महिला Pilot Sarla Thakral यांना Bhannat Maharashtra चा मानाचा मुजरा. आमचे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या Bhannat Maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच आमचे इंस्टाग्राम हँडलला फॉलो करा. आमचे इंस्टाग्राम हँडल आहे Bhannat Maharashtra ट्वेंटी थ्री.